नमस्कार मित्रांनो, Film Talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं जे हे प्रेम आहे ना, हे माझ्यावरती असंच राहू द्या, ही एक छोटीशी अपेक्षा करतो. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला आपला भविष्यकाळ माहिती असण्यासाठी आपल्याला आपला भूतकाळ माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच आपल्याला आपला इतिहास माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. असाच हजारो वर्षाआधीचा आपला इतिहास जो आहे त्यावरती भाष्य करणारा एक सिनेमा येतोय, तो म्हणजे bhupati. भूपतीच्या मोशन पोस्टरमध्ये आपल्याला दिसतंय की ऐतिहासिक वास्तूमधील एक मूर्ती आहे, सोबतच उपेंद्र सरांच्या भारदस्त आवाजात एक डायलॉग ऐकायला मिळतोय. हे दोन्ही गोष्टी पाहता हा सिनेमा नक्कीच खूप आधीच्या काळावरती भाष्य करणारा आहे, हे आपल्याला या मोशन पोस्टरवरून दिसतंय. मित्रांनो, डायरेक्टर दिनेश जगताप यांचं असं म्हणणं आहे की आपल्या पिढीला, आजकालच्या पिढीला किंवा येणाऱ्या पिढीला आपला आधीचा इतिहास माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्याला या सिनेमाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि हे जे आपण मोशन पोस्टर बघतो ना, यावरून तर असं समजतंय की हा इतिहास जो आहे तो आपल्या कोणत्याच पिढीला माहिती नसणार आहे आणि त्यावरती एखादा सिनेमा बनतोय म्हणजेच काहीतरी आपल्याला वेगळं बघायला मिळणार हे नक्कीच आहे. मित्रांनो, हा सिनेमा 2025ला रिलीज होतोय, पण यामध्ये कोण कोण कलाकार असणार आहे हे अजून गुलदस्त्यात आहे. ज्यावेळेस पण या मूवीचे काही अपडेट येतील मी तुम्हाला नक्की कळवेल. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत असंख्य हॉरर सिनेमा बघितला असेल, पण मराठी सिनेमामध्ये एक असा हॉरर सिनेमा येतोय ना जो तुम्ही आजपर्यंत कुठेच बघितला नसेल. तो कोणता आहे? तो म्हणजे bohada. वेगवेगळे मुखवटे धारण करून माणसाला माणसाचा प्रत्येक वेळी खरा चेहरा दाखवणारा म्हणजे निसर्ग. निसर्गाने माणसाला प्रत्येक वेळी त्याचा खरा चेहरा दाखवलेला आहे. याच निसर्गाचा गौरव आणि भारतीय पुराणातली परंपरा म्हणजे मुखवट्याची पूजा करणं याला bohada म्हणतात. म्हणजे सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, म्हणजे जवळपास नाशिक झालं किंवा पालघर झालं, या जिल्ह्यांमध्ये मुखवट्यांची पूजा केली जाते. तो एक सण आहे आणि त्या सणाला bohada म्हणतात. डायरेक्टर विशाल देवरुखकर सरांचं असं म्हणणं आहे की आपल्या येणाऱ्या पिढीला किंवा महाराष्ट्रभर जो आपला सण आहे bohada, तो सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आपलं जे कल्चर आहे, जी रूढी आहे, ज्या परंपरा आहेत, ज्या आजपर्यंत काही लोकांपर्यंतच मर्यादित आहेत, त्या समोर पण जाव्यात. त्यासाठी ते bohada हा उत्सव प्लस हॉरर, सस्पेन्स आणि थ्रिलर ह्या सगळ्या गोष्टींचं मिश्रण करून एक सिनेमा आणतायत ज्याचं नाव आहे bohada. bohada सिनेमाचं जे मोशन पोस्टर आहे एक नंबर वाटतंय, ज्याच्यामध्ये खूप सारे मुखवटे आहेत, एक व्यक्ती कंदील घेऊन बसलाय, तो म्हणजे पूजा करतोय की काही मागणं मागतोय, हे आपल्याला खूप इंटरेस्टिंग वाटतं. आणि त्यातच जी बीजीएम असते ना ती एक नंबर फाडू असते. ती बीजीएम ऐकली ना तर अंगावर अक्षरशः शहारा येतो की असे सिनेमे आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी इंडस्ट्रीमध्ये बनत आहे, हे बघूनच खूप कौतुक वाटतंय. हा सिनेमा देखील 2025ला येतोय आणि याच्यात पण मुख्य कलाकार कोण आहेत ते आपण अजून काही फिक्स नाहीये. पण नक्कीच हा सिनेमा ज्यावेळेस पण थिएटरला येईल ना त्यावेळेस मी तर जाणार, कारण मी असे सिनेमे थिएटरमध्येच पाहतो, ते मी सोडत नाही. ते तुम्ही पण सोडू नका, कारण खूप जास्त मजा येते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं जे हे प्रेम आहे हे माझ्यावरती असंच राहू द्या. धन्यवाद.